परफेक्ट अनारसे होण्यासाठी 3 दिवस तांदूळ भिजत घालायचे आणि रोज त्यामधलं पाणी चेंज करायचं. अर्धा तास ते 1 तास सुक्या कापडावरती सुकवून घ्यायचे फॅनखाली. पुन्हा मिक्सरला बारीक दळून घ्यायचे आणि समप्रमाण जितकं पीठ येईल तितकाच गूळ घालायचा. आता इथे अनारसे परफेक्ट होण्यासाठी किंवा तेलात न विरघळण्यासाठी काही टिप्स आहेत ते सांगते आणि एकदा डिस्क्रिप्शनही नक्की पहा. तर पहा, 3 दिवसांनी चांगलं मळायचं. जर पीठ थोडं सुट्टं सुट्टं वाटत असेल तर एखादा चम्मच तुपाचा घालून छान असं पीठ मळून घ्यावं आणि छान असं जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही असं खसखसवरती थापून घ्यावं. तेलात सोडताना कढईमध्ये थोडंच तेल असावं, हाय टेम्परेचरला तेल नसावं किंवा लो टेम्परेचरलाही नसावं, मीडियम तेल असावं. एका साईडून भाजावे व वरती तेल थोडं थोडं करून टाकावं. अजून बाकीच्या टिप्स डिस्क्रिप्शनमध्ये नक्की पहा आणि ह्या व्हिडिओला सबस्क्राईब, लाईक.